तर राम राम पब्लिक. तर आजचा विषय काय माहिती आहे का? तर आज आहे बैलपोळा. तर आपल्याला जायचं आहे गंगेवर बैल धुण्यासाठी. तर आलो डायरेक्ट आपल्या सोन्या आणि सर्जाजवळ. तर त्यांना म्हणलं चला आता डायरेक्ट जाऊया आपण गंगेवर. हवा का रात्री आपली खांदा मळण झालेली, नारळ दाखविलं सर्जाला, भेलाय तो. आणि सर्जाला असं मिठीत घेऊन म्हणलं चला आता तुला छानपैकी आंघोळ घालतो. तर आलो मी डायरेक्ट गंगेवर. तर बघू शकता पब्लिक, आपल्या आधी सगळी गर्दी झालेली बैल धुण्यासाठी. तर नेलं मी सर्जाला डायरेक्ट पाण्यामध्ये आणि शॅम्पू लावली, मस्तपैकी सर्जाला धुवून घेतलं. आणि हे आपले मित्र शुभम शिंदे यांनी तर आपल्या आधी बैल धुवून बाहेर काढले होते. तर चला म्हणलं सर्जाला आता धुवून घेतलेले बाहेर नेऊन बांधूया. सर्जाला मस्तपैकी बांधून घेतलं आणि सोन्याला म्हणलं चला आता तुझा नंबर आहे. तर गेलो सोन्याला घेऊन गंगेच्या कडेला, नेलं डायरेक्ट पाण्यामध्ये. आपल्या गंगेला पण खूप जास्त पाणी आलेलं होतं. आतापर्यंत आपल्याला कॅमेरा धरायला कोण नव्हतं, म्हणून सर्जाचा व्हिडिओ शॅम्पू लावल्यानंतर मीच काढलेला आहे. तर आता आपल्याला कॅमेरामॅन भेटलेला आहे. तर फोडली आपण शॅम्पूची पुडी आणि टाकली डायरेक्ट सोन्याच्या डोक्यावर. सोन्या आणि सर्जा आपले एकदम भारी दिसाव म्हणून आपण पण शॅम्पूच्या पुड्या अशा कमी नव्हत्या आणल्या, बकळ आणल्या होत्या दहा बारा. तर मस्तपैकी असं डोकं धुवून घेतलंय, डोळ्यात पण साबण गेलेले सोन्याच्या, पण काय विषय नाही, पाणी टाकलं की सगळी साबण निघून जाते आणि डोकं असं फ्रेश होतंय. आणि मस्तपैकी असं डोकं धुवून घेतलं आणि फोडली दुसरी एक शॅम्पूची पुडी आणि टाकली खांद्यावर. अजून पण शॅम्पूच्या पुड्या भरपूर आहेत आपल्याकडे. दुसरी एक काढली आणि फोडून घेतली दातानं आणि टाकली डायरेक्ट सोन्याच्या पाठीवर. आणि मस्तपैकी सोन्याचा खांदा आणि पाठ दोन्ही पण असं घासून घासून फ्रेश करून घेतलं एकदम मस्त असं चोळून चोळून खांदा आणि पाठ एकदम फेस करून करून काही मळच ठेवला नाही वरी. बघू शकता किती फेस केलेला आहे. सोन्या बैल म्हणजे खूप मारका बैल आहे, कोणाला जवळ येऊ देत नाही, फक्त मला जवळ येऊ देतोय आणि मीच सांभाळलेलं आहे त्याला लहानपणापासून, म्हणून कोणाला धक्का पण लावू देत नाही. मस्तपैकी असा सोन्याचा खांदा फिंदा चोळून घेतलेला एकदम फ्रेश आणि झालं आपला सोन्याला धुवून पण झालं. मस्तपैकी असं पाणी मारून घेतलेलं आहे. ही साईड राहिली होती इकडली, तर ह्या साईडनं पण आपण पाणी मारून घेतलेलं आहे. सगळ्या अंगावर पाणी मारून एकदम फ्रेश केलं आहे. आणि चला म्हणलं सोन्याला आता जाऊया आपण बाहेर. तिथं सर्जाला बांधलेलं होतं बाहेर. तर आता सोन्याला आणि सर्जाला घेऊन मी आलो डायरेक्ट आपल्या घरी. तर घरी आल्यानंतर असे बांधून त्याला खायला टाकलेलं आहे गाजरा. आणि सर्जाला म्हणलं मी आता घरी जातो आणि तुझ्या शिंगाला लावायला कलर घेऊन येतो. तर चाललो आहे मी डायरेक्ट आता घरी. तर आलो घरून जाऊन आपलं कलरच्या डब्या घेऊन आणि सर्जाला असं मस्तपैकी तिरंगा कलर दिलेला आहे.
सोन्याला मी आधीच दोन कलर दिलेले होते, तर राहिलेला होता एकच कलर, ते पण कलर मी देऊन कंप्लीट केलेला आहे. तर आता दोन्ही शिंगाचे पण कलर देऊन झालेले आहेत, सोन्याचे आणि सर्जाचे दोघाचे पण. तर बघून घेतो एकदा झालं आहे का, तर ओके. तर चला म्हणलं आता द्या सोन्याला सोडून. तर चला म्हणलं लगेच आपण बैल पण सजवून घेऊया. तर मी मोरक्या आणलेल्या होत्या गोंड्याच्या आणि ते कंबरपट्टा एक. आपल्याकडे शिंगाच्या मटाट्या पण आहेत एकदम गोंड्याच्या, पण आताच कलर दिलेला होता म्हणून म्हणलं सगळा कलर निघून जाईल, तर मी नंतर टाकतो त्या गोंड्याच्या मटाट्या. तर आता आपण मोरकी टाकून घेतलेली, तर आणि कंबरपट्टा टाकण्यात चालू आहे. मस्तपैकी असा गोंड्याचा कंबरपट्टा बांधून घेतला आणि आता राहिला आपला सोन्या. तर चला म्हणलं सोन्याला पण टाकूया चांगलं मोरकी आणि कंबरपट्टा. तर मस्तपैकी असं सोन्याला चांगलं बांधून घेतलंय आणि मोरकी पण टाकतोय. मस्तपैकी अशी मोरकी टाकून घेतलेली. मोरकीला गोंडे होते म्हणून जरा छान दिसू लागली, तर मोरकी बांधून घेतली. मस्तपैकी असं कंबरपट्टा बांधून घेतला आणि एक दोन गाठी मारल्या जेणेकरून पडाव नाही. तर चला म्हणलं आता सगळंच आपलं झालेलं आहे, तर काढूया आपण एक दोन फोटो. तर फोटो कसे आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. तीन फोटो काढलेले इथं छानपैकी असे फोटो काढून झालेले इथं. तर चला म्हणलं आता डायरेक्ट आपण शेतात जाऊया. सोन्याला आणि सर्जाला पोटभर चारा खाऊ घालून परत घरी येऊया. तर गेलो डायरेक्ट शेतामध्ये. शेतात गेलं की लगेच सर्जानं आणि सोन्यानं खायला चालू केलं आणि असं मस्तपैकी पोट भरून खाणं झालं की चला म्हणलं आपलं घरी. आलो घरी आणि भागवतला घेतलं सोबत आणि चल म्हणलं आपल्याला आता पोळ्याचा व्हिडिओ काढायला जायचं आहे. तर डायरेक्ट आपल्या सोन्याकडे आणि सर्जाकडे आलो. तर सर्जा असं वाकून वाकूनच बघू लागला. चला मालक आम्हाला पोळ्या खायच्या आता लवकर लवकर जाऊया आणि लवकर येऊया फिरवून. तर मस्तपैकी असं गुलाल टाकून घेतलेला आहे सर्जाच्या अंगावर. तर राहिला सोन्या, तर चला म्हणलं सोन्याच्या अंगावर देतो टाकून, मग जेणेकरून मस्तपैकी आपले सोन्या आणि सर्जा एकदम भारी दिसाव. तर सोन्याच्या बी अंगावर देतो गुलाल टाकून. त्याला सोन्याच्या अंगावर गुलाल टाकून आणि सर्जाच्या खांद्यावर राहिलेला होता त्याला बी त्याला टाकून आणि उरलेला सगळा सोन्याच्या अंगावर द्यायला टाकून. तर तेवढ्यात आला आमचा सतीश भाऊ. ते म्हणला असं तर कोणी पण गुलाल टाकीन, ह्या वाक मी सर्जाला हात लावतो. तर ते सर्जालाच भिवून माघारी गेलाय, सोन्याच्या जवळ तर यायचा संबंधच नाही. तर चला आपण आता नवा कासरा लावून घेऊया गोंड्याचा. तर मस्तपैकी असं सर्जाला कासरा लावून घेतला गोंड्याचा आणि राहिला आपला सोन्या. तर चला म्हणलं आता सोन्याला पण कासरा लावून घेऊया. तर घेतला सोन्याचा बी कासरा लावून आणि चला म्हणलं आता आपल्याला डायरेक्ट मारुतीच्या पाराकडे जायचं आहे. तर चला म्हणलं मला तर लयच खुशी होऊ लागली. निघालो मी डायरेक्ट. तर आपल्या समोरच सगळे बैल, आपण सगळ्याच्या मागच राहिलो. पण काय विषय नाही, आपण सगळ्याच्या मागच बरे इथं, आपले बैल इथं मारके, आपल्याला पुढं जायला जमत नाही. तर बघू शकता आपल्या पुढं सगळी गर्दीच गर्दी. तर इथं तर सगळी गर्दीच झालेली. इथं म्हणजे जे मानकरी तेच समोर जाणार, नंतर सगळे जाणार, त्याच्यासाठी गर्दी सगळी थांबलेली होती. तर.
सोन्याला आणि सर्जाला फिरून घेतलं आणि गेलो डायरेक्ट घरी. आईसोबत एक फोटो काढून घेतला आणि आजीसोबत एक फोटो काढून घेतला. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.